साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडी शहरामध्ये श्री संत बाळूमामा मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण कार्यक्रम उत्साहात पार पडला. सकाळी सात वाजल्यापासून मंदिर प्रवेश, गणेश पूजन, होम हवन, मूर्ती स्थापना, कलशारोहण यासह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आदमापूरचे भाकणूककार श्रीकृष्णाथ डोने महाराज यांच्या शुभ हस्ते व श्री सिद्धनाथ नागरी पतसंस्थेच्या स्वीकृत संचालिका सौ सोनिया राजकुमार गोरे यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडलेला आहे. यावेळी दहिवडी पंचक्रोशीसह माण तालुक्यातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.